जेव्हा कॉलेजमध्ये गॅदरिंग्समध्ये वगैरे बोलवतात अ, तेव्हा आणि मला सांगतात, की "तू आजकालच्या मुलींना अ, काय काय सांगशील किंवा काय सल्ला देशील?"
हां. काय सांगशील? <chuckles> प्रेम करू नका.
मी म्हणणार, प्रेमामध्ये वेळ घालवू नका.
<laughs> टाईमपास. <laughs>
प्लीज नका. आत्ता ते वाटतंय तुम्हाला, की प्रेम फार महत्वाचं आहे आणि बापरे! अरे बापरे! पहिलं प्रेम वगैरे, वगैरे.
<laughs>
पण ही जेव्हा तुमची गोल्डन चार पाच वर्ष निघून जातील अ, तेव्हा मग तुमच्या लक्षात येईल, की "अरे यार! ये नहीं करना चाहिए था."
पण ते दिवस पण मजेशीर असतात, की जेव्हा हां, हां.
असतात ना, मजा करायची. मी असं म्हणत नाही, की बाबा नुसतं कामामध्ये स्वतःला इतकं ओतून घ्यायचं, की बाकी जगच विसरायचं असं नाहीये.
हं. हां. <chuckles>
पण तेव्हा काय होतं, you are so vulnerable की अ, अ, तुम्हाला बॅलन्स नाही करता येत.
बरोबर.
एखादी गोष्ट जर आवडायला लागली ना, त्याच्याकडे कल इतका जास्त नकळत जातो, की मग जिथे दुसरीकडे लक्ष द्यायला पाहिजे तिथे लक्ष दिलंच जात नाही. तो बॅलन्स नाही करता येत मग. आणि तिथे मला वाटतं, की बऱ्यापैकी अ, यंग मुलं आणि मुली गंडतात, की प्रेम तर कराच ऑफ कोर्स मैत्री पण खूप अ, महत्वाची आहे, अ, प्रेम महत्वाचं आहे. पण तिथे इतकं पण वाहून जाऊ नका, तुमच्या करियरकडे अ, कडे तुमचं लक्ष जात नाहीये. कारण हे तीन चार वर्ष तुम्हाला घडवणार आहेत. इथे तुम्ही जर तुमचं बेस्ट नाही दिलं, तर पुढचं करियरचा जो तुमचा पाथ आहे, तो कदाचित डगमगेल. So concentrate on that.
बरोबर आहे.